बघा आता येऊ गा बाय असं म्हणते कोण? पुन्हा बाय. का गं बाई, काय बघाय बघू मी आता काय बघायचं राहिले. तसं तर मला मी तुझा व्हिडिओ बघितल्यानंतर ना मला समजलं की बाबा ह्याच्यात काय काय म्हणते मला, काय काय नाही म्हणत. तसं तर रात्रीच मी व्हिडिओ काढणार होती, पण त्यात काय झालं, रात्रीपासून नाही लाईट नाही आमच्याकडं, लाईट जाते सारखीच जाती ती जाती ती, त्यामुळे जास्त मोबाईलला चार्जिंग बी व्हायना काहीच व्हायना, असा विषय झालेला आहे. आता आली सकाळपासून, म्हणजे <clears throat> पहाटे गेलेली, आता आली लाईट. मग म्हणलं बोलावं, काय म्हणणं आहे ते तुझं बघावं. तुझं कसं झालं आहे माहिती आहे का, जर बारे ना कुणाचं बी काय होऊ दे, तुझ्या नवरा बायकोचं होऊ दे, परत माहेरच्या माणसांचं तुझं होऊ दे, तू घेते कुणाला मध्ये माहिती आहे का मला, विनाकारण काहीच नसताना. तुला सवयच लागून गेलेली आहे मला बोलायची, कारण की मी खपवून घेते ना तुझं, म्हणून तुझं ऐकून घेते काय काय बोलते ती तू, त्यामुळे तुम्हाला जास्त बोलतेस. विषय एवढाच आहे. काय तू म्हणतेस की ती मनकवडी असली आणि ती मनकवडी तसली आहे, तिला किती सांगितलं तर तरी पण तिला माहेरच्या माणसांची लय कड येते, माहेरच्या माणसांची साईड घेऊन मला भांडत असते. कधी का तुला आता हे मागं जे काय झालेलं, हे जी मागं जी गोष्टी झाल्या का नाही, जी मागे जी गोष्टी झाल्या ती पण मी अशी अशी पण काय कधी कुणाला भांडत नाही. मी समोरचं बघत असते काय आहे आणि काय नाही, त्यानंतरच मी बोलत असते. आणि ती पण मी भांडतच नाही पहिली गोष्ट तुला, पण तुलाच लय भांडायचा शौक आहे. तुला जर थोडं काय बोलायला गेलं ना तू उचलून धरतीच आणि विनाकारण आहे ना माझ्याबरोबर तंडत बसतीच, असा तुझा स्वभाव आहे माहिती आहे का. असं किती वेळा तर झालेलं आहे. भावांविषयी काय बोलायला गेलं, आईविषयी काय बोलायला गेलं, सहसा मी तर म्हणजे मी मी चांगला हेतून काहीतरी बोलायला जाते, पण तिथं तुझा आहे ना हेतू वेगळाच काढतेस. आणि जर माहेरच्या माणसांचं हिला लय कड आहे, माहेरच्या माणसांची लय कड हिला आहे, म्हणून ही अशी करते, म्हणून ती तशी करते. मला कुणाचीच कड नाही आणि मला कड कुणाचीच नाही. फक्त विषय एवढा आहे की मी आहे ना की बाबा चला कुणाचं काय झालंय, कुणाचं काय चुकलंय, हाय बाबा नाही बाबा ह्या माणसाची चुकी नाही, ह्या दृष्टिकोनातून मी बोलायचा प्रयत्न करत असते आणि मी बोलते. कारण की जे आहे त्याच्या घरचं जे आहे त्याला माहिती असं असं काही जास्त बाहेरच्यांना माहीत नसतं. तर मला मला जितकं वाईट दाखवण्याचा प्रयत्न करणार ना बाहेर, तितकेच मी वाईट दिसणार ना लोकांना. आणि जितकी मला चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करणार तितकीच मी लोकांना चांगलं दिसणार. पण माझ्यातलं चांगलं गुण कधी दाखवण्याचा प्रयत्नच नाही केला ना. प्रत्येक वेळे आहे ना मी कशी वाईट आहे, मी कसली आहे, मी कशी नाही, हे दाखवण्याचा फक्त प्रत्येक वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे.
मी बाहेरच्या माणसांची साईड घेऊन कशी भांडणं करते, मी कोणाविषयी काय बोलती, हे फक्त दाखवून देण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे. मग ती कशापासून कुठली म्हणजे कुठल्या गोष्टीपासून हे एवढं प्रकरण वाढलं, कशापासून वाढलं, हे नाही कधी सांगण्याचा प्रयत्न करायचा. फक्त विषय दुसराच हे करायचा. आणि कुठे जरी काय झालं ना, कुणाचं पण काय झालं ना, कुणाचं पण काय हो, भाऊचं भावाचं हो, आईचं हो, कुणाचं हो, तिथं येणार कुणाला मध्ये तू मला. बिनाकामाची मध्ये कोण येणार? मी मी कुणालाच काय नाही बोलून. आता मध्ये पण त्या राजाचं आणि तुझं काय झालं त्या टायमाला, आता मी पण तिथं डिलिव्हरीच्या टायमाला त्या बायाच्या गेलेली, ती बाया पण लागली हात धुवून मागं. तिला पण आता लय तोंड सुटायला लागले, ती पण लय बोलायला लागली चुरू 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 चुरू. तिला तर मी व्हिडिओमध्ये चांगलंच बोलली होती, तिला तर मी वाईट काही बोललीच नव्हती, तिच्या साईडनं मी काय बोलली. पण ती यायला आहे ना अशी पर पर लय पंख फुटल्यात तिला, असं उडायला लागली फडा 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 फडा. तिचा एक साध्य एकच असतो की मला किती जाच आहे, मी किती जाचात आहे, मला किती सगळी बोलते ती, तरी पण मी ह्यांचं सगळ्यांचं ऐकून कशी राहते, ही फक्त तिचा दाखवून देण्याचा प्रयत्न असतो तिचा एक भाऊजाई होणार नाहीचा. पण आता कुठल्या अँगलनं तिला जाचाट आहे, कुठल्या अँगलनं कशी कशी राहते, कशी नाही, काय नाही, अख्ख्या जगदुनियाला माहिती आहे. आणि माणसाच्या स्वभावावरनं, माणसाच्या राहण्यामान्यावरनं आणि माणसांना बघितल्यानंतरच त्या माणसाला कळतं की बाबा ह्या माणसाला किती जाच असेल आणि किती हाटा असेल आणि किती नाही. हे माणूस बघूनच त्याचा अंदाजा लावू शकतो. असं सांग मग तसं कसं आहे माहिती आहे का, 33 कोटी देव आहेत. किती? 33 कोटी देव आहेत. मग प्रत्येक माणसाची आहे ना वेगवेगळ्या देवांवरती श्रद्धा असते. देव तिथून सगळं पावत्यात, नाही असं नाही, देव तिथून सगळं एकच आहे आणि सगळं देव पावत्यात. काय म्हणायचं बाई, ही देव पावला आणि हे देव नाही पावला. मग जे माणूस दाखवून देतं ना, ही समोरचे माणसं पण त्याच्यावरती विश्वास ठेवून बोलतात. अशाच काही गोष्टी माझ्याबरोबर घडल्या जातात. आता राहिला विषय कुणाचा, भाऊजाईचा आणि बहिणीचा चाललेला विषय. त्या दोघीचं काय झालं काय नाही मला तर माहितीच नव्हतं. विषय एवढाच की ती बहीण मला बोलत होती व्हिडिओमधील, म्हणून मी तिला बोलली, म्हणून मी तिच्याविषयी व्हिडिओ काढलेलं होतं. मग बोलता बोलता अजून त्यांचं काय झालं, त्या भाऊजाईवरनं तिनं काय व्हिडिओ काढलं काय नाही व्हिडिओ काढलं, मी नाही बघत सहसा जास्त. म्हणजे जर आपलं जर काय असेल तरच मी बघत असेल, नाही तर मला नाही काही इंटरेस्ट कोणाचा काय बघण्याचा.
मग तिनं काही बोललेली हिच्याविषयी ती तिनं व्हिडिओ काढला, मग हिने व्हिडिओ काढला आणि भाऊजाईने घेतलं कुणाला मध्ये, मला मध्ये घेतलं. मी म्हणजे प्रत्येक वेळेला हिचं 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 काय झालं की हिनं मला मध्ये घ्यायचं, तिचं हिचं काय झालं की तिनं मला मध्ये घ्यायचं. काय संबंध ह्या दोघीचाही तुम्हाला काय बोलायचा? मी जर तुम्हाला काहीच बोलत नाही तर तुमचा संबंधच येत नाही ना मला बोलायचं काहीच. हां, मी जर तुम्हाला काय वाईट वक्त बोलली किंवा मी खरंच बाबा मी तुमच्या विनाकारण हात धुवून मागं लागले किंवा काही बोलली तर तुम्ही मला बोलू शकता ना. जर मी एका होटाचं दोन होट केलं नाही तर तुम्हाला, तरी पण तुम्ही मला बोलताय म्हणल्यानंतर मग मी कसं ऐकून घेणार? मग मी नाही ऐकून घेऊ शकत ना, काय ऐकून घेणार मी? आता कालच्या पण व्हिडिओमध्ये काय म्हणती, ती योगीच लय मनकवडी अशी आणि ती योगीच ती तशी आणि ते योगीनंच हे असं केलं आणि ते योगीनं ते तसं केलं. फक्त योगीच्या डोक्यावरती खपार फोडायला ह्याला फक्त चान्सच पाहिजे असतो, काही ना काहीतरी काहीतरी चान्स हुडाकणार आणि लगे मग योगीच्या नावानं खडं पाडायला फोडायला चालू करणार आहे. असं हिचं गुणधर्म पहिल्यापासूनच येतं, आताचच नाही. हां, राहिला विषय आता भाऊजाईला काय म्हणत होती, त्या योगीची आणि माझी भांडणं चालली ती, ती माझ्या उरावर बसल नंतर मी तिच्या उरावर बसल, आम्ही दोघी बहिणी बहिणी बघून घेऊ, लग्नाच्या अगोदरपासून आमच्या दोघीची भांडणं होते ती. हो होते ती, लग्नाच्या अगोदरपासून आपल्या दोघीची भांडणं होते ती. पण लग्नाच्या अगोदरच्या भांडणाला आणि लग्न झाल्यानंतरच्या भांडणाला आणि आत्ताच्या भांडणाला आहे ना लय फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. लग्नाच्या अगोदरची भांडणं मी किती म्हणजे मी खेळायला जायची, तू घरचं काम करायची, त्या दृष्टिकोनातून ही भांडणं असायची. लग्नाच्या नंतर असं तू तुम्ही मी काहीतरी गोष्ट व्हायची. पण आताची जी भांडणं आहेत ना, आताची भांडणं लय वेगळी आहेत. मी काय बोलली नाही बोलली ना तरी पण माझ्या मागं हात धुवून लागायचं काम फक्त करायचं, दुसरं काय नाही. मी काही पण नाही बोलू दे तरी पण माझ्या मागं हात धुवून लागायचं. आताची भांडणं ही अशी आहेत. हां, मी जर काय बोलत असेल तर हे करायचं ना. आणि त्यात विषय तर ही मात्र खरं आहे बरं का, दोघीच्या भांडणात आहे ना तिसऱ्यानं डाव साधला. कारण की भांडणं चालू आहे ती दोघी बहिणीची आणि डाव साधला कोणी भाऊजाईने. तिनं बोलायचा चान्स आहे ना, ती पण चांगल्या प्रकारे बोलायचा चान्स घेते. आपण काय म्हणतो, जाऊ द्या मरू द्या, जास्त भांडणं नको वाढवायला, हाय कुठं ती बाळातीन हाय, वली बाळातीन आहे, कशाला नको काय जास्त बोलण्यात काहीच अर्थ नसतो म्हणून आपण गप्प बसतोय. तुझं तिचं पण किती तोंड सुटलंय, तिचं तर लय तोंड सुटलंय. उगं तिची ठाईच्या बाता आहे ना, मी तर उगं त्या व्हिडिओमधनं ऐकते काय ती पॉईंटानुसार बोलते काय ती पॉईंटनं बोलते काय ती बोलती, अगा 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 अगा. तिचा फक्त प्रत्येक म्हणजे तिचं आताच नाही, तिचं पहिल्यापासूनच जसं ती म्हणजे पहिल्यापासून म्हणजे जशी ती नांदायला आलेली आहे ना तसं तिचा एकच साध्य असतो, एकच दाखवण्याचा प्रयत्न असतो की मी किती जाचात आहे आणि मी किती हटात आहे आणि मला किती जाच आहे आणि मला कितीही लोक जाच करतात, मला सासू अशी करते, मला नंदा अशा करतात, ही फक्त दाखवून देण्याचा तिचा प्रयत्न असतो.
मग समोरच्या माणसांना आपण जसं दाखवून देण्याचा प्रयत्न करतो ना, तसेच लोक पण बोलायचा प्रयत्न करत असतात आपल्याला. तर आता ह्या भांडणामध्ये आहे ना, नाही मी भाऊजाईला काय बोलली, नाही मी माझ्या बहिणीला काय बोलली, पण दोघीच्या व्हिडिओमध्ये, भाऊजाईच्या पण व्हिडिओमध्ये आणि बहिणीच्या बी व्हिडिओमध्ये आहे ना, मला मध्ये घेतल्या जाते. मग मला मध्ये घेतल्यानंतर मी कसं गं बसणार? मी बोलणारच ना. मी का नाही बोलणार? डोकं हलवायची कामं करायची बिना कामाची. तिथं तर माणसाचं माणसाला टेन्शन, आम्हाला आमचं घरचं आमचं टेन्शन. आणि एकतर लय परपंच बाई भाऊजाई होणार आहे, तिथं सारखं परपंचाचं गुणगान देत असते. आमचा परपंच आम्हाला करू दे, आमचा परपंच. कुणी हातपाय धरले ते का हातपाय बांधून ठेवले ते परपंच करू नको म्हणून. उलटा आम्ही तर सांगत असतो की परपंच कर म्हणून बाई. आणि तिचं आम्हाला परपंचाचे ज्ञान देते, तिचं आम्हाला परपंचाची भाषा शिकवते. काय सांगायचं काही. आणि ती बहीण पुन्हा बघा योगी, बघा आता योगी, आता मला काय म्हणते, बघ योगी तूच बघ बाई, तुझी तुला काय बघायचं ते, माझ्या नको मागं लागूच.